माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मी काय रिव्हॉल्वर घेऊन नाही आलो सभागृहात, मी काय रिव्हॉल्वर घेऊन नाही आलो सभागृहात, मी काय रिव्हॉल्वर घेऊन नाही आलो सभागृहामध्ये. अशा पद्धतीनं गणवेश दिला जाणार आहे. हा गणवेश आहे, कपडा फाडून अशा पद्धतीनं दिला जाणार आहे, अशा पद्धतीने दिला जाणार. मुख्यमंत्र्यांनी दाखवला, मुख्यमंत्र्यांनी दाखवलेला ड्रेस वेगळा होता. हे अशा पद्धतीनं गणवेश, मला असं वाटतं माझ्याकडे पूर्ण माहिती आहे. अशा पद्धतीनं गणवेश दिला जाणार आहे, अशा पद्धतीनं गणवेश दिला जाणार आहे, अशा पद्धतीनं गणवेश दिला जाणार आहे. हा गणवेश आहे, मुख्यमंत्र्यांनी दाखवलेला गणवेश अशा पद्धतीनं मविमाला दिला जाणार आहे.
मंत्री महोदय, त्यांना बोलून द्या, त्यांना बोलून द्या.
हं? मला असं वाटतं काय बोलायचं उत्तरामध्ये बोला,
तुम्हाला बोलायला देतो, तुम्हाला देतो, त्यांना बोलून द्या.
उत्तरामध्ये बोला, तुम्हाला काय उत्तर द्यायचं उत्तरामध्ये द्या. पण अशा पद्धतीनं गणवेश मला
तुम्हाला मंत्री महोदय उत्तराच्या बोलायला देतो त्यांना.
ते कापड सभागृहामध्ये आणून दाखवायला, कुठलीही वस्तू ही बाहेरून आत आणून अशा पद्धतीनं त्याचं प्रदर्शन करायला, दाखवायला चेअरची सन्मान्य सभापतींची परवानगी लागते. आपण इथं बसण्यापूर्वी माननीय सभापती महोदय इथं होत्या, त्यामुळे या पद्धतीनं जर त्यांनी परवानगी घेतली असेल तर आपण त्याचा खुलासा करावा की बाबा त्यांनी परवानगी घेतलेली आहे. आणि परवानगी न घेता परवानगी न घेता जर अशा पद्धतीनं.
मला असं वाटतं मला असं वाटतं सरकारने उत्तरामध्ये हे पहा, हे पहा, मी तर मग आता डिटेल सांगेल, हे तर मी डिटेल सांगेल, मी तर डिटेल सांगेल.
तपासून बघ, तपासून बघतो, तपासून बघतो मी मी तपासून बघतो. नाही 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 बघतो.
सभापती महोदय, मी दाव्यासहित सांगतो की अशा पद्धतीनं जी कोणती एजन्सी आहे,
परवानगी नाहीये,
गणवेश ही वस्तू आहे. मी काय मी काय रिव्हॉल्वर घेऊन नाही आलो सभागृहात, मी काय रिव्हॉल्वर घेऊन नाही आलो सभागृहामध्ये, मी काय सभागृहात रिव्हॉल्वर बंदूक नाही घेऊन आलो.
तपासून बघतो.
हा? हा? नाही नाही, मी काय सभागृहात बंदूक नाही घेऊन आलो.
मध्ये जेव्हा अशाच प्रकारे आम्ही भाजीपाला आणि कपडे घेऊन आलो होतो तेव्हा आमच्यावर कारवाई झाली होती. आम्ही नवे सभासद होतो, आम्हाला कल्पना नव्हती, आम्ही ते केलं. आता विरोधी पक्ष नेता चार दिवसापूर्वी एक गोष्ट झाली, संविधान पदावर असल्यानंतर जर आणि सिंपल प्रश्न पॉईंट ऑफ ऑर्डरच्या माध्यमातून सरकारच्या बाजूने मंत्र्यांनी विचारलाय की अशा प्रकारच्या वस्तू आणायच्या असतील तर सभापतींची परवानगी लागते. आता सिंपल प्रश्न, आपली परवानगी असेल आमची काही हरकत नाही, कारण ह्यांना कसं असतं सभापती महोदय, नंतर काढलं मीडियात जातं सगळं, मीडियात जे जायला पाहिजे ते सगळं जातं, त्याच्यामुळे ही पद्धत बरोबर नाहीये. मीडियात काय करायचंय ते मी बाहेर करू ना, या सभागृहात हे माईक आणि तोंड आहे ना, याचं काम आहे सभापती महोदय. अशा प्रकारच्या गोष्टी आणून प्रदर्शन मांडायची ही जागा नाहीये.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.